शहरामधील आझम कॅम्पसची ओळख एक नामांकित शैक्षणिक संकुल अशी आहे. डॉक्टर पी ए इनामदार यांच्या नेतृत्वाखाली संस्थेमध्ये मागील चाळीस वर्षांपासून अनेक बाबतीत अनियमितता सुरू आहे. यामधनं कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला. याशिवाय इनामदार यांचं वर्चस्व असलेल्या हाजी गुलाम मोहम्मद ट्रस्ट, मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकसह अन्य संस्थांमध्ये तब्बल दहा हजार कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा झालाय. या बाबतीत संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी केल्यानंतर देखील कारवाई करण्यात आली नाहीये, तर काही वेळा न्यायालयीन आदेशामधनं पळवाटा काढण्यात आल्या आहेत. डॉक्टर पी ए इनामदार यांनी सर्व संस्थेमधनं राजीनामा द्यावा किंवा अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा युनायटेड नेशन संलग्न इंटरनॅशनल ह्युमन राईट्स अँबेसेडर संघटनेचे आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर सलीम ए आर बागवान यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. यावेळी पत्रकार परिषदेस चंद्रशेखर गव्हाणे, अनवर बागवान, डॉक्टर अविनाश सुकुंडे आदी उपस्थित होते.
त्याचे सगळे लोकांची दिशाभूल करून सगळे लोकांची दिशाभूल करून करोडो रुपयाचा घोटाळा करतोय. तिने सांगितलं मी पंधरा रुपये घेऊन विजापूरवरून आलो आहे, माझा एक रुपयाचा लोन नाही, हे नाही, ते नाही. हे जेवढे ब- विजय माल्य आहेत, बाकीचे लोक आहेत, ते बँकेकडनं पैसे घेऊन पळाले, पण हे बँकेलाच आप- आपला समजून त्याला वापरतोय. चाळीस वर्षाला लोकांना डिव्हिडंड दिलेलं नाही आहे. त्यासाठी आम्ही मी गेले सात आठ वर्ष झाले त्याच्याची अ, मी हे लढतोय. तर म आमचे सारखे लोकांना, आमच्या म- मुस्लिम धर्मामध्ये सगळे गोरगरीब लोक आहेत, कोणी आवाज उचलत नाही, हे उचलत नाही. ज्यांनी आवाज उचलला त्याला नोटीस पाठवतो, त्याची कंप्लेंट करतो आणि मार्फत त्याला अ, त्याच्यावरती दडपण आणतोय. माझ्यावरती पण बघा, पाचशे पाचशे कोटीचं माझ्याकडे हे आहे का कॅपॅसिटी? माझ्याकडे मला पाचशे कोटीचं माझ्यावरती अ, मानहानीचं नोटीस पाठवलं. आता काल ते त्याला मा- माहीत पडलं की मी इथे पत्रकार परिषद घेतोय, म्हणून त्यांनी काल मला परत हे पाठवलं मानहानी सर की तुम्ही असं करू नका म्हणून. म्हणजे हे सगळं एक प्रेशर चांगलं टॅक्टिक आहे. मी आता हे पंधरा दिवसात जर ह्यांनी प- तुम- पोलीस प्रशासनांनी, बाकीच्या लोकांनी काय त्याच्यावरती ॲक्शन नाही घेतलं, त्याला इमिडिएटली ते अरेस्ट व्हायला पाहिजे. ते जे प्रॉपर्टी, त्याचे प्रशासन नेमणूक व्हायला पाहिजे क- कॉर्पोरेशनमध्ये आणि ब- मुस्लिम कॉपरेटिव्ह बँकेमध्ये आणि आझम कॅम्पसमध्ये प्रशासन नोंदणी व्हायला पाहिजे. हा याला इमिडिएटली अरेस्ट व्हायला पाहिजे आणि याचा पासपोर्ट जप्त करून त्याची चौकशी करावं, ही माझी आमची मागणी आहे. अदरवाईज नाही झाली तर आम्ही मी आमरण उपोषणाला बसणार आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, c चोवीस तास, पुणे.